काय जायचं घ्यायला आपण? फुलं जाऊया. चला चला चला. बघा डोळ्यातलं पाणी, अरे अरे दारा लागलं ग बाईला माझ्या सोनुलीला. हा मला चला आता जाऊया का? का खेळतो इथंच खाली? नको वर मला
खालीच काय मुला, चल मी तुला देते काढून.
आता पडलाय तरी पण पक पक पक. अरे थांब, अरे थांब थांब, अरे थांब. बघू काय आणलंय, काय आणलं दाखव. खाऊ आणलंय होय. हा, चला या इकडे, मी काढून देते. अरे बापरे, मिरची तर बघा केवढी झाल्या मला. मिरची बघ केवढी झाल्या. हे बघ, अरे बाबा बाबा बाबा, हे बघ बघ <laughs> केवढं मोठं मोठं मिरच्या. हे बघ इथं बघ, इथं बघ, इथं बघ. अरे बाबा, हे बघ मिरचीच मिरची. घेऊन जा मला, नको आज, पण वरण भात करताना घेऊन जायचं. काढून देऊ तुला. इथं इथं बस, पुढं या. हा, बस खाली. तिथं पण लागल्यात मिरच्या. हा एकच आणायचं. आपली शोला ठेवल्यात का नाही फुलं? हा मला, हा छान दिसतंय झाडाला फुल. फुल तोडल्यावर वाया जातं ना मुला. हा हे एवढं तुला बास होतंय. हा हे बघा आता ही काय करणार आहे मूल, काय करणार? पराठा का भाजी? हा केक बनवणार आहे. अरे बापरे, केक बनवणार आहे बाळ माझं, माझे छोटेसे बाळ केक बनवणार आहे. मला तुला आपण गाणं म्हणायला शिकवा गाणं. तू गाणं कुठलं कुठलं शिकलाय मला जरा सांग बरं. सांग की गाणं कुठलं कुठलं शिकलंय बाळ माझं. आठव आठवा आठवायचं आठवायचं, जाताना घेऊन जायचं आपण. गाणं कुठलं कुठलं शिकलंय जरा म्हणून दाखव एक. जा सायकल बसायचंय. हा, बसा. हे बघा विहान, हे बघा चष्मा तुटला होता माझा, तर हे चष्मा आणला. काच तीच लावल्या आणि काच तीच लावल्या. हे बघा जुनी काच लावलेले, फक्त फ्रेम तुटली होती म्हणून काच ठेवले आणि फ्रेम तेवढे बदलून हे करून आणलं, दुरुस्त करून आणलं चष्मा. नाहीतर मग असं म्हणलं असतं तर आपल्याला लई पैसे लागलं असतं, 1000 रुपये गेलं असतं. म्हणलं नको 1000 रुपये, 250 रुपये फ्रेम तेवढी बसवून आणली. तर स्वस्त आहे का महाग आहे का मला माहीत नाही, पण बसवली आणि वेळेला कामाला आलं हे महत्त्वाचं आहे. नाही तर मग काय होतं, मला भाजी निवडताना ते आळ्या नाही दिसल्या, कचरा नाही दिसला तर मग काय, ती चष्मा नसला तर मग काहीच होत नाही, मला भाजी निवडायचं होत नाही. नाही एखादं काही गाणं चांगलं सर्च करायचं असलं तर ते दिसत नाही. म्हणून मग मी काय करते, आणि विहानला पण गाणी आम्ही शिकवतो ना छान छान, तर ते गाणे पण शिकवायचे असतात, मग ते पण सर्च करायला मला बारीक तर ना म्हणलं जरा विहान लय रडायला लागला होता, तर विहानला घेऊन येऊया म्हणलं वर. आणि वातावरण पण छान झालेलं आहे ना, तर चांगलं वाटलं मला म्हणजे. आणि आपण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, मी एक गोष्ट सांगते, पावसाळ्यात ना आपलं तुम्ही पण कुठं जाऊ नका इकडं तिकडं फिरायला, आणि मुलाबाळांना पण घेऊन जाऊ नका, आणि एकटं मुलांना पण घरी सोडू नका, आणि तुम्ही पण एकटं कुठं जाऊ नका. कसं आहे, आपण हाऊस करायला जातोय, पण हे पावसाळ्याचे दिवस ना लई वाईट असतात. म्हणजे जेवढं आपल्याला जगवायला पाऊस जरुरी आहे, पावसापासून काळजी पण घेणं जरुरी आहे. तर पाऊस येतोय तर आपण घराच्या बाहेर सारखं जायचं नाही मुलाबाळांना घेऊन, आपल्या वेळेवर शाळेत. आणि पावसाळ्याचं म्हणजे काळजी घेतलेली चांगली ना. बातम्यात बघते ना, जिकडं तिकडं पूर आलेला, कुठंतरी ट्रिपला जात्यात पावसाळ्यात, आपलं धरण आणि ते झरे असतात, ते झरे डोंगरातनं झरा जी वाहतो ती बघाय आपण जात असतो. पण कसं आहे माहिती आहे का, लय काळजी घ्यायला लागते, वेळ सांगून येत नसते, वेळ वेळ कुठलीच सांगून येत नसते कधीच. कधी कधी तर म्हणा घरात पण जर आपल्या नशिबात असलं तर घरात पण आपण असताना आपल्याला काही ना काही संकट येतात, अडचणी येते. पण घरासारखं सेफ जागा कुठंच नाही आहे. म्हणून थोडंसं आपल्या मनाला कंट्रोल करून का नाही, लहान मुलं असली तर कधीच कुठं जाऊ नका. कसं होतंय, आपल्याला काय झालं तर आपलं मूल वनवासी होणार, आणि मुलाला काय झालं तर आपलं दुनिया विरान होऊन जाणार. का ना आपण सगळीच एकमेकाला जरुरी आहे. तर हर पूर्ण कसं होत असतं आपलं ते कुटुंब पूर्ण कसं असतं मुलाबाळांना आणि आपल्या स्तंभ असतोय. तर परिवारमधलं एखादं जर आपल्या घरातनं कुठं गेलं, काय अडचण आली, आजारी पडलं, काय झालं तर आपल्याला किती म्हणजे टेन्शन येत असतं. आपण ना विचार करून वागायला लागतोय, लई जगायला लागतंय. तर जेवढं होईल तेवढं कंट्रोल करायचं थोडंसं मनाला आपल्या, आणि जेवढं होईल तेवढं आपल्या म्हणजे कुटुंब सुखी समाधानी कसं जगेल ते प्रयत्न करत राहायचा आणि टाळायचं थोडंसं बाहेर म्हणजे पावसाळ्यात जायचं आणि वाऱ्या वादळाचं जायचं. उन्हाळ्यात पण आपण जातोय, पण स्विमिंग पूल इकडं तिकडं पोरं आपण घेऊन जातोय, त्यावेळेस पण पोरांना लक्ष ठेवायला लागतंय व्यवस्थित.
गाई
हां,
मला थंडी वाजते.
थंडी वाजते. हां, आणि स्विमिंग पूल पण कसे असतात, खराब पाणी असतंय, मग तोंडात गेलं, पोटात गेलं तर ते आणि आल्यानंतर आजारी पडण्यापेक्षा ना आपण गेलं तर न पाणी.
नाही, पाणी नाही नाही नाही, पाणी तोंडात गेलं ना, फेकायचं पाणी.
हां हं. आई गो, मूल माझं किती छान आहे बघा. माझं प्रश्नाचं उत्तर विहानच दिलं. तोंडात पाणी गेलं ना स्विमिंग पूल मधलं तर लगेच चूळ भरायची चांगल्या पाण्यानं, है ना मुला?
नाही, गंध असते पाणी.
ती गंध असतंय, पण आपण बॉटल मधलं पाणी पिऊन चूळ भरवू शकतो, आहे का नाही?
गंध पाणी नाही.
गंध पाणी नसतंय. आपल्या बॉटल मधलं आपल्या घरातलं संघ घेऊनच जातो ना आपण, आहे का नाही? मग ती पाण्याने चूळ भरली तर चालती.
आणि डिक्कीत आणि आणि आम्ही डिक्कीत पण भरतो.
डिक्कीत पण आम्ही घेऊन जातो बॉटल भरून पाणी, आहे ना मला.
मग परत ताण भरतो म्हणून.
ताण लागत्या आणि बाहेरचं पाणी सारखं कुठं पैसे खर्चायचं, है ना? मग तेच पैसे आपल्या
गाय गाय शेती पण करायचं आणि वर पण करायचं.
टेरेस आहे हा, आणि तेच आपल्या पैसे आपल्या विहान सारख्या हा
गाय गाय असं ना शेत गाडी पण शेत येत आहे आणि गाडी
<laughs> इथं पण हा थांबला.
इथे पण करते.
तर आपल्या विहान सारख्या छोट्याशा भैयाला आणि सियासारख्या छोट्याशा दीदीला स्कूलला पैसे ठेवायचं तेवढंच. म्हणून आपलं घरातलं पाणी घेऊन जायचं जेवढं होईल तेवढं. मला त्यांना खेळ पाण्यात भिजाय नाही, मग मम्मी मारेल मग तुझे कपडे चांगले घातलेत आता, सारखं असे कपडे बदलत बसायला लागते. तर आपल्याला होईल तेवढं का नाही आपण लय म्हणजे काळजी घ्यायला लागते. अशा घटना घडतात ना मग वाईट वाटतं लय. कोणाचं मोठी एवढी मोठी मुलं करायची आणि मग अचानक तिकडं बघायला गेलेले असतात. आता केदारनाथ बद्रीनाथ मध्ये पण एवढं म्हणजे पूर आलाय आणि एवढे असं डोंगर जे आहेत ना ते कोसळून खाली पडायला लागल्यात. डोंगरावरचे मोठे मोठे दगड 100-100 किलो 200-200 किलोचं दगड मोठी मोठी ना अशी डोक्यावर गाड्यावरनी ढासळतात ना. मग ते जीवाला किती आपल्या धोका आहे, आपल्या लेकरा बाळांना किती धोका आहे. आणि आता एक तर बघा कालच मी बातमी बघितली, बद्रीनाथला चालले होते का जाऊन आलते आणि ते दरीतच कोसळली बस. बसमध्ये 18 माणसं होती. 18 माणसातलं बघा एकाच घरातली 9 माणसं होती, 18 नाही, एकाच घरातली 9 माणसं होती, म्हणजे एका परिवारमधली. हे बघा पाणी काढायला लागलाय, खाली टाकू नको, आपले कपडे आहेत, कळलं का? इथं टाक, रताळ्याच्या झाडात टाक इथं इथं. हे बघा विहान काय करायला लागलं तुम्हाला दाखवती. साठलं होतं ना तर विहान काय करायला लागलाय, बॉटलमध्ये घेऊन खाली फेकायला लागलाय. खाली कपडे वाळू घातल्यात आपले पोर्चमध्ये आणि खालचे कपडे वल्ले करायला लागलाय बघा. मग असं काय तर आगाऊपणा चालू असते म्हणून मी वर आणत नाही त्याला. आता मी वर आणणारच नाही त्याला कधी. आता मगाशी रडत होता, मला म्हणलं आई वर जाऊया, टेरेसवर जाऊया, टेरेसवर जाऊया म्हणून घेऊन आली. पण असा आगाऊपणा काहीतरी करतोय बघा. मग काय करायचं सांगा. चांगलं पण त्याला सगळं कळतं. हा उचल मला, उचल दोन्ही आता. थांब मी उचलते, तुला लागेल, थांब जरा. तर चांगलं पण त्याला समजतं आणि वाईट पण काय आहे ते पण समजतं. पण कसं आहे जरासं ऐकत नाही, कधी कधी काय होते ऐकत नाही अजिबात. म्हणून त्याला जरा काळजी घ्यायला लागते, सांगायला लागते. वर आलं ना तर त्याच्याकडेच ध्यान असते सगळं.
आई सायकल आई सायकल.
हा जाऊया, जाऊया, थांब. तुला एकट्याला येणार नाही पायरीवर. आता कसं जाणं मुलाला पायाला लागलं का नाही? आपण थांब की सांगूया आपल्या गाईज लोकांना, आपण बोलायचं. विहान आमचा सांगतोय सगळं. बघा कसं लागलंय हो माझ्या बाईला लागलंय ना मुला. तू सांगित नाही मला लागलंय म्हणून. हे बघा पायाला लागलंय हा, हे बघा मुलाला माझ्या लागलंय पायरीवर ना, पाय निसरला ना. हा, मग हे असा आगाऊपणा करतो बघा. आता तुम्हाला नंतर घरी गेल्यावर दाखवते. विहानला लागलंय थोडंसं पायाला. मग ते हळद लावली का नाही, खोबऱ्याच तेल आधी धुवून घ्यायचं पाय आणि मग त्यावर हळद चिटकवायची, तेलात घालून चिटकवायची खोबऱ्याच्या तेलात आहे ना मला.
नको.
थोडं लावलं म्हणजे काय असतंय, हळदीनं डाग राहत नाहीत जखमला. म्हणजे हळद लावली ना जरा चरचरतं पण डाग राहत नाही.
नको. नाही, डॉक्टर मध्ये ते तुटतं होतं.
हा, क्लिप कुठं आणला मुला?
डॉक्टर मध्ये होतं माझा.
ही तुटलेला नको, हाताला लागेल असला नको बाबा, कापतोय. ह्याचा आहे काय?
डॉक्टर.
काय प्लास्टिकचा आहे होय?
नाही नाही, माझं डॉक्टर.
हा, ट्रॅक्टरच आहे होय. हा, तर मग असं बद्रीनाथवरनं चालली होती का आलती म्हणजे बघायला चालली होती का बघून हा, बघून परत आलती.
अरे, माझं साखर.
तर असं काहीतरी बसचा कुठल्या मोठ्या गाडीनं टक्कर मारली, मोठ्या गाडीनं टक्कर मारली आणि ती बस आहे ना दरीत कोसळली. आणि दरीत कोसळून काय झालं, 7-8 जण वाहून गेले, 7-8 जण जखमी झाले.
आणि आता
हा, आणि एक दोन जण वारले. तर त्यात बघा एक छोटा मुलगा होता आणि त्याचे आई वडील. तर आई वडिलांसंग एक मुलगा होता, तर मुलगा वाचला 9-10 वर्षाचा आणि आई वडील दोघं पण वारले. तर म्हणजे असं कसं म्हणजे जीवाला लागतं ना, आपण जातोय देवदर्शन करायला पण आपल्याला पुढं अशा अडचणी येत्या, त्यामुळे आपलं सगळं जीवनच आपलं व्यर्थ होऊन जातंय, काहीच अर्थ राहत नाही त्या जीवनाला. म्हणजे आपल्या घरात आपलं लेकरू वनवासी झालं आज, तर आपल्याला आहे का आपल्या जीवनात काय आहे का? आपलं जर आपण नसलो या आपल्या घरातली आपल्या आपल्या लेकरा बाळाला काय झालं तर आपलं जीवन व्यर्थच आहे सगळं, त्याचा काय अर्थच नाही. म्हणून ना जीवन सार्थक करायचं जेवढं होईल तेवढं घरात राहायचं, अडचणीपासून लांब राहायचं, संकटांपासून जेवढं होईल तेवढं भिवून राहायचं. बाकी सगळं वरच्यावाल्याच्या हातात, कसा ठेवेल तसा ठेवेल, पण आपल्या संग होईल तेवढा तर प्रयत्न करायचं. आणि सांगतंय पण ना सरकार, सांगतंय पण की तुम्ही पावसाळ्यात इकडे तिकडे हिंडाय जाऊ नका, अडचणीत पडू नका, सुविधा यायला उशीर लागत असतो. आपण म्हणतोय की प्रशासनानं काही काम केलं नाही, प्रशासन आलं नाही, प्रशासनानं ध्यान दिलं नाही, पण कसं असतंय ते डोंगराळ भाग असतो, डोंगराळ भागात यायला ना उशीर लागत असतो माणसाला, वेळ नसत्या आणि रस्ते सगळे पडलेले असत्या, डोंगरानं डोंगरं पडून का नाही हा थांब. डोंगर पडून रस्ता सगळा अडकलेला असतो, त्यात ट्रॉफिक जाम झालेलं असतं, गाड्या तिकडच्या तिकडं अडकलेल्या असतात, इकडच्या इकडं अडकलेल्या असतात आणि डोंगरची दगडं पडून रस्ता जाम झालेला असतो. ना तिकडं जाता येत ना इकडं जाता येत. तर मग आपण जाणून बुजूनच आपण आपल्या म्हणजे जीवनाला म्हणजे जीवनात संकट ओढून घेत असतो. तर देवदर्शन करा, पण कसं करा, घरातनं पण देवाला प्रार्थना करायची, देवाची भक्ती घरात बसून पण करता येत्या. नाही तर घराजवळचे मंदिर असतात तिथं जाऊन आपल्या लेकरा बाळांना 2 मिनटं बसून फिरवून दर्शन घेऊन येऊ शकतो ना आपण. एवढ्या असं पावसाळ्यात वाऱ्या वादळात पुरात धोका घेऊन आपल्या जीवाचा चालत नाही ना तसं. मग आपण कसं होतंय, धोका आपल्या जीवाचा झाला तर आपण दोष देवाला देतो. पण देव काय असं म्हणतोय का की तुम्ही संकटात पडा? नाही. देव उलट सांगतोय आपल्याला की पावसा पाण्याचं, प्रशासन पण सांगतोय आपल्याला की पावसा पाण्यात जेवढं होता होईल तेवढं घरात राहावा, काळजी घ्या एकमेकाची, जेवढं सेफ राहता येईल तेवढं सेफ राहावा, प्रयत्न करा, पण जेवढं होईल तेवढं घरातनं बाहेर पडायचं टाळा, हे पण सांगत असतोय. पण आपण काय करतोय, लक्ष देत नाही एवढं. म्हणजे सांगतात लोक, म्हणजे बातम्यातनी सांगतात, सरकार सांगत्या, मोठी माणसं सांगतात, आई वडील सांगतात, कोणाकोणाची मुलं जातात न ऐकता, ते काहीतरी घटना घडल्या की आई वडिलांना किती मोठा डोंगर कोसळतो त्यांच्या जीवनावर, त्यांच्या जीवनाचं काहीच म्हणजे अर्थच राहत नाही जीवनात. म्हणून मुलांनी पण ऐकावं, जर नाही म्हणलं घरातल्या माणसांनी ना तर मुलांनी पण ऐकावं की नका, आई म्हणल्या ना नको जायला, आता पाऊस आहे, पावसाळ्यात नको, पूर येतोय, तुला पोहता येत नाही का, तुला पाण्यापासून भीती वाटते, तर तू जाऊ नको एकमेका नादानं. नाही आपण काय करतोय, नाही मित्र आहेत आई, मी काय जाणार नाही पाण्याकडं, पण मित्र आहेत, मित्रांसंग मी राहतो आणि येतो व्यवस्थित. पण तसं नसतंय, मित्र मित्राचे एन्जॉय करणार, तुम्ही तुमचं करणार एन्जॉय, सगळे काय आपापल्याकडेच लक्ष असणार ना, सगळे एक दुसऱ्याकडे लक्ष देणार नाहीत. त्यामुळे लक्ष हे आपल्या जीवनाचं, आपल्या काळजी. इकडे मला चष्मा तोडतोय, हे बघा आता तोडते बघा, हे बघा, आणि मला इकडे लवकर बाबा मारतो बघितले आता तुला, आण लवकर इकडं, आणि वर ठेवते. हा दाखवा दाखवा, हे बघा असा उलटा चष्मा लावतोय दिवसभर, माझा चष्मा काढतोय आत्ता बघा आणि पाडला. मग असं सारखं नुकसान कसं व्हायचं मला? हा मग हा तो दुरुस्त कर की अशीच, हा अशीच कर. तर आपण कसं करतोय, आपलं आई वडिलांचं ऐकत नाही आणि मित्रांसंग मैत्रिणींसंग जातोय आपण बाहेर असं ट्रिपला. पण ट्रिपला जाणं पण लय अवघड. आणि आत्ताच्या जीवनात कसं झालं तुम्हाला सांगते, गाड्या भरपूर झाल्या त्या.